नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामधील सर्व पी एम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, आज एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत असून पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभरामधील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ही बातमी पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या संदर्भात आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले आहे. खरे तर देशभरामधील करोडो शेतकरी हे पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पी एम किसान योजना ही एक केंद्रीय पुरस्कृत योजना आहे, म्हणजे या योजनेसाठी लागणारा सारा पैसा केंद्राकडून देण्यामध्ये येतो. याचा लाभ देशभरामधील शेतकऱ्यांना मिळतो आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यामध्ये येते. या योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाचे वितरण करण्यामध्ये येत आहे. मात्र हे पैसे शेतकऱ्यांना एकरकमी मिळत नाहीत, तर दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण करण्यामध्ये येते. तसेच आतापर्यंत या योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना एकूण अठरा हप्ते मिळाले आहेत. या योजनेचा मागील अठरा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला होता. दरम्यान आता केंद्रामधील सरकारकडून या योजनेचा पुढील हप्ता कधीपर्यंत रिलीज होऊ शकतो या संदर्भात मीडिया रिपोर्टमध्ये मोठा दावा देखील सध्या करण्यामध्ये आला आहे. तर मग मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील एकोणीसावा हप्ता हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये रिलीज होण्याची शक्यता आहे. मात्र हा एक फक्त अंदाज आहे. प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत असल्यामुळे या योजनेचा पुढील हप्ता देखील फेब्रुवारी महिन्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग करण्यामध्ये येऊ शकतो असा एक अंदाज बांधला जात आहे. पण सरकारने अद्याप देखील अधिकृत तारीख जाहीर केली नाही. तथापि एकोणीसावा हप्ता अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस नंतर जाहीर करण्यामध्ये येऊ शकतो अशा प्रकारची अपेक्षा आहे. केंद्र सरकारचा अर्थसंकल्प हा एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यामध्ये येणार आहे अशा प्रकारची माहिती जाणकार लोकांनी दिली आहे. दरम्यान हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर म्हणजे एक फेब्रुवारी नंतर कधीही या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग होईल अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.